नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024मध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 4 महिन्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान झाले, अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते, अशा जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर कोणत्या जिल्ह्यासाठी हा शासन निर्णय काढण्यात आला आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात. तर मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीसाठी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी हा शासन निर्णय आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे या झालेल्या अतिवृष्टीमुळे गारपीट असेल, या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरीपर्यंत ही मदत दिली जाणार आहे. त्यासाठी रुपये 165 कोटी 83 लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे झालेल्या जिल्ह्यामध्ये ते जिल्हे म्हणजे वर्धा, अमरावती विभागातील अकोला व बुलढाणा या जिल्ह्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे ती लवकर लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आधार DBTद्वारे वर्ग करण्यात यावी व यासाठी कोणताही शुल्क आकारू नये व कोणत्याही खात्यात वर्ग करता येऊ नये. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात यावे. 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत ही मदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये ही मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या होणाऱ्या नागरिकांच्या मदतीसाठी ही धोरण निश्चित करण्यात आलं आहे. 22 जून 2023च्या शासन निर्णयान्वये सततच्या पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे आणि अवेळी पाऊस, गारपीट झालेल्या नुकसानीसाठी सरकार हे शासन निर्णय काढून मदत करण्याचं काम हे शासनद्वारे केले जाते. तर मित्रांनो, या मंत्रिमंडळाच्या विशेष बाब म्हणून मदत देण्याकरता हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. तर तुम्ही हा शासन निर्णय महाराष्ट्र GOV या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.